कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य, मुंबई बँकेचे अध्यक्ष आणि स्वयं पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांचा वाढदिवस आहे. कोकणातील रायगड जिल्ह्यातील एका छोट्या गावातून आलेला हा सामान्य माणूस आज राजकारणात, सहकार आणि गृहनिर्माण क्षेत्रामध्ये आपल्या निस्वार्थ कार्यामुळे आदर्श बनलेला आहे. दरेकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबई बँकेला नवी दिशा मिळाली. एकेकाळी अडचणीत असलेली ही बँक त्यांनी केवळ उत्कृष्ट नफ्यात आणली नाही, तर मुंबईतील लाखो गरजू लोकांना आर्थिक आधार दिला. सहकाराच्या माध्यमातून त्यांनी अनेकांच्या स्वप्नांना बळ दिलं. गृहनिर्माण क्षेत्रातील स्वयं पुनर्विकास योजना ही त्यांच्या दूरदृष्टीचे मोठे उदाहरण आहे. बिल्डर लॉबीच्या मनमानीला आळा घालत त्यांनी सोसायट्यांना स्वतःच्या इमारतीचा पुनर्विकास करण्याचा मार्ग दाखवलाय. यामुळे सोसायट्यांना कमी खर्चात आणि पारदर्शकपणे जास्त चटई क्षेत्र मिळालेले आहे. विशेष म्हणजे मुंबई बँकेच्या अर्थसहाय्यामुळे सोसायट्यांना कोणत्याही बिल्डरवरती अवलंबून राहावे लागले नाहीये आणि त्यांच्या हक्काच्या घराचे स्वप्न साकार झाले. हे मॉडेल मुंबईत सामान्य माणसाला शहरातच राहण्यास मदत करत आहे. त्यांच्या या लोकोपयोगी कार्यामुळे त्यांचे महाराष्ट्राच्या विकासातील योगदान मोठे ठरले आहे.